त्यात मुंबईमध्ये सत्ताचा मोर्चा निघणार काय मोर्चाला पूर्ण पाठिंबा आमचा आहे आणि मोर्चा ज्या उद्देशानं काढला जातो आहे तो उद्देशही रास्ता आहे मद्यार याद्यांमध्ये घोळ आहे इकडची मतं तिकडे टाकण्यात आलेली आहे तिकडची इकडे टाकण्यात आलेली आहे आणि भाजपकडे स्पेशली फिरते मतदार आहेत तेच मतं हरियाणामध्ये तेच मतं प्रदेशमध्ये तेच मतं महाराष्ट्रामध्ये अशा त्यांच्याकडे ग्रुप्स केलेले आहेत त्यांनी ही फॅक्ट आहे आणि काही लोकं उघडकीस आलेले आहे काही लोकं अजून उघडकीस यायची आहेत दुसरी गोष्ट आत्ता ज्या लोकल सेल्फच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये देखील त्यांनी घपलत केलेली आहे माझ्या लक्षात आलेल्या गोष्टी अशा आहेत की एक तर अंजनगावचं गावाच्या गावं त्यांनी डिलीट टाकून दिली होती मग ऑब्जेक्शन घेतलं मोर्शीमध्ये राजूरवाडी सर्कलमध्ये दोन गावं त्यांनी डिलीट मारलेली होती तेही लक्षात आलेलं आहे अमरावती तालुक्यामध्ये पुजदा सर्कलमध्ये वलगावचे दोन हजार मतं पुजदा सर्कलमध्ये त्यांनी टाकली होती अशा अनेक गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये त्यांनी गोड केलेला आहे के आम्ही ऑब्जेक्शन्स घेतलेले आहेत ते रेक्टिफाय होतात नाही होतात हे अजूनपर्यंत अजूनपर्यंत काय समोर आलेले नाही मतदार याद्या लागतात त्यावेळेला त्या ग्रामपंचायतमध्ये लागायला पाहिजे यावेळेला त्यांनी लावल्याच नाही मतदार याद्या पाठवून दिलेल्या आहेत अजिबात ते रिअलायझेशन दिलेलं नाही आहे की आम्ही मतदार याद्या पाठवलेल्या आहेत काय ऑब्जेक्शन आणि केवढे दोन तीन दिवसांमध्ये ऑब्जेक्शन आणि मग गुंडाळ केलेला आहे यांनी मतदार याद्यामध्ये घोळ केलेला आहे याच्या आधीही केलेला होता लोकसभेमध्ये त्यांनी जवळपास दोन लाख सत्तर हजार मतं डिलीट मारले विधानसभेमध्ये एका विधानसभेमध्ये थर्टी फोर थाउजंड मतं वाढतात बडनेरासारख्या मतदारसंघामध्ये आणि माझ्या मतदार दिवसा मतदारसंघामध्ये त्याच्यामध्ये मत, थर्टी सेवन मतं थर् थर्टी सेवन थाउजंड मतं डिलीट होतात मग ह्या हा घोळ नाही आहे का हा घोळ आहे आणि हा घोळ संपवला पाहिजे इलेक्शन कमिशनची ही जबाबदारी आहे ऑटोनॉमस बॉडी इलेक्शन कमिशन आहे आणि इलेक्शन कमिशन एकदम त्यांचं पपेट म्हणून वागत आहे याचा विरोध या ठिकाणी आमचा आहे आमचा पूर्णपणे म या मोर्चाला आमचं समर्थन आहे माझं मत असं आहे की सगळ्याच निवडणुका बॅलेटवर व्हायला पाहिजे इलेक्ट्रॉनिक आता तर त्यांनी तर ते व्ही व्ही पॅट पण नाही ठेवलेलं आहे म्हणजे ऑब्जेक्शनचं अतिशय दादागिरी करत आता आत्ता हे भाजपचे सरकार बसलेलं आहे इतर निवडणुकांमध्ये तुम्ही इलेक्शन येईपर्यंत तुम्ही तुमचे मतं वाढवतात आत्ता त्यांनी जून जुलैच्या कोणत्या तरी याद्या फायनल करून ठेवलेल्या ज्याच्यामध्ये घोळ आहे तो घोळ ऐकत नाही आहे ते बहिऱ्यासारखं वागतायत ह्या लोकशाहीला तडा देण्याचं काम ही मंडळी मोठ्या प्रमाणात आहे हे सगळं थांबलं पाहिजे लोकशाही लोकशाहीसारखी राहिली पाहिजे लोकशाही म्हणजे डिक्टेटरशिप नाही डेमोक्रेसी इज डेमोक्रेसी डेमोक्रेसी देम कॅन नॉट बी इक्वल टू डिक्टेटरशिप इथं एकाधिकार सुरू आहे आणि ह्या एकाधिकारामुळे जनता रस्त्यावर उतरते आहे आणि उतरणार आणि कायदा हातात घेणार कायदा जर हातात घ्यायचा नसेल तर हे सगळं रेक्टिफाय करणं अतिशय गरजेचं आहे